आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
संतोष देशमुख मृत्यू प्रकरणी जिंतूर शहर कडकडीत बंद. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी, शिवाय सह आरोपीची पुरवणी आरोप पत्रामध्ये नावे समावेश करण्याच्या मागणीसाठी सकल मानवतावादी नागरिकांकडून आज दिनांक 8 मार्च शनिवार रोजी जिंतूर शहर कडकडीत बंद ठेवून मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा समाज माध्यमामध्ये फोटो व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण राज्यासह जिंतूर तालुक्यामध्ये आरोपी विरोधात संतापाची लाट उसळली आहे. म्हणून या प्रकरणातील दोषींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी, हत्या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींना तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, हत्येच्या दिवशी आरोपींना सहकार्य करणारे सर्व पोलीस, काही दोषी राजकीय नेते यांनाही सहआरोपी करत पुरवणी आरोपपत्रात त्यांची नावे घेत इतर आरोपींना तत्काळ अटक करून कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान या मागण्याच्या समर्थनार्थ आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी जिंतूर तालुक्यातील सकल मानवतावादी नागरिकांनी एकत्रित येत शहर कडकडीत बंद केले. यावेळी व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला असून आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून सहकार्य केले. यावेळी जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्यामार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. महाबोधी ॲक्टचा कायदा रद्दसाठी धरणे आंदोलन. बौद्धगया महाबोधी महाविहार 1949 पासून महंतांच्या ताब्यात असल्यामुळे संबंध सर्व जगभरातील व भारतातील बौद्ध भिक्खूंचे अनिश्चितकालीन आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून वंचित बहुजन आघाडी शाखा गंगाखेडच्या वतीने गंगाखेड तहसील कार्यालयासमोर 7 मार्च शुक्रवार रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. 1949च्या कायद्यातील समिती संदर्भात नियमबाह्य बौद्ध विहार समितीमधील असून सदस्य 100% बौद्ध बांधव असावे. इतर धर्मियांचा या समितीमध्ये अंतर्भाव असल्यामुळे अवैधरित्या मंदिराच्या इतर मंदिराचा समावेश करण्यात येत आहे. त्यामुळे बौद्ध अनुयायांच्या भावना दुखत आहे. यामुळे बौद्ध मूर्तींचे हिंदूकरण वरून पाच पांडव इत्यादी रामायणातील हिंदूच्या देव देवतांचा समावेश करण्यात येत आहे. बौद्धगया येथील महाबोधी महाविहारात एकलिंग स्थापन करून त्याची पूजा केली जाते. यातून बौद्ध अनुयायांच्या भावना दुखावल्या जात आहे. त्यामुळे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांनी वरील मागण्यांची दखल घेऊन कार्यवाही करावी असे तहसीलदार गंगाखेड यांच्यामार्फत निवेदनात नमूद करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे सिद्धोधन सावंत, पंडित पारवे, नवनाथ साळवे, लेख नाना साळवे, लहुदास केदारे, Ramesh Suryavanshi, Krishna Sawant, Santosh Kade, Gyanoba Paithani, Ramesh Jondhale, Gorakhnath Kamble, Balasaheb Parve, Uttam Parve, Nana Landge, Vilas Rode, Chandragupt Ghansawat यांच्या स्वाक्षऱ्या आहे. महिला दिनानिमित्त कानसूर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. पाथरी तालुक्यातील कानसूर येथे शिवाजी महाराज जयंतीनिमित्त परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर व आयुष्यमान भारत मिशन प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप पाथरी तालुका अध्यक्ष पांडुरंग नखाते, संचालक महेश कावडे यांच्या वतीने मोफत भव्य सर्व रोग निदान शिबिर व मोतीबिंदू तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये एकूण 324 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 27 रुग्ण मोतीबिंदू आढळून आले. त्यांची शस्त्रक्रिया मुंबई येथे शिवस्मार्त फाउंडेशन पाथरी यांच्या वतीने सर्व मोफत करण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष पांडुरंग नखाते, महेश कावडे, डॉक्टर राम जाधव, सुंदर शिंदे, श्रीनिवास शिंदे, शिवाजी शिंदे, भीमराव शिंदे, कानसूर PSC स्टॉपचे डॉक्टर स्वाती पाटील, संगीता शिंदे, लता तांबोळी, संगीता जगताप, आशाताई यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. मुनव्वरा सदफ हिने पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. पाथरी तालुक्यातील रेणाखली ग्रामपंचायत सोसायटीचे माजी उपाध्यक्ष शेख निसारभाई यांची नातू शहबाज खान यांची कन्या मुनव्वरा सदफ खान हिने तपत्या उन्हात आपल्या आयुष्यातील पहिला रोजा 7 मार्च शुक्रवार रोजी पूर्ण केल्याबद्दल आजी, आजोबा, आई, वडील, नातेवाईक, मित्र परिवाराच्या वतीने मुनव्वरा सदफ शहबाज खान हिचे कौतुक करून शुभेच्छा देण्यात आले. महिला दिनानिमित्त वाहतूक शाखेतील महिला पोलिसांचा सन्मान. जागतिक महिला दिनानिमित्त परभणी शहर वाहतूक शाखेचे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक मकसूद पठाण यांच्या वतीने परभणी शहर वाहतूक शाखेतील महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मान आज दिनांक 8 मार्च शनिवार रोजी करण्यात आला. सन्मान कार्यक्रम परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपन्न झाला. यावेळी सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक मकसूद पठाण आणि शहर वाहतूक शाखेतील महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहर वाहतूक शाखेचे PSI Deshpande, Yamuna Atram, शहर वाहतूक शाखेतील महिला पोलीस कर्मचारी माया पैठणे, आम्रपाली मुजमुले, वैशाली बिंडे, सुरेखा डिब्बे, नेहा जाधव, तेजश्री गायकवाड, सोनाली राजभोज, सुनीता राठोड, ज्योती भारशंकर, सुनीता वावडे, गोविंद लोखंडे, प्रशांत वावडे, अनिल राठोड, अनिल गायकवाड, घनश्याम शिरजोशी, RK Bharade यावेळी उपस्थित होते.
महिला दिनानिमित्त जैन वाचनालयातर्फे महिला पोलिसांचा सन्मान. बोरी येथील जयकुमार जैन सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून आज दिनांक 8 मार्च शनिवार रोजी बोरी पोलीस ठाण्यातील 6 महिला कर्मचाऱ्यांचा सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बोरी पोलीस ठाण्यात आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जैन वाचनालयाच्या अध्यक्षा मीना जैन होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी, वाचनालयाचे संचालक पवन ओझा, बालाप्रसाद सोमानी, जयप्रकाश सोनी हे उपस्थित होते. दरवर्षी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान जैन वाचनालयाच्या वतीने गेल्या 5 वर्षापासून करीत आलेले आहे. याआधी ग्रामीण रुग्णालयातील प्रचारिका, अंगणवाडीतील अंगणवाडी ताई, विविध शाळातील शिक्षिका आदींचा सन्मान करण्यात आला आहे. यावर्षी आपले कुटुंब सांभाळून जनतेच्या रक्षणाची तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी उत्कृष्टपणे पार पाडल्याबद्दल बोरी पोलीस ठाण्यातील महिला पोलीस शिवानंदा फोले, रुपाली फुलारी, गोकर्णा डुब्बे यांचा वाचनालयाच्या संचालिका मीना जैन, प्रतिभा ओझा, सुनीता सोनी यांनी डिजिटल सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यासेर उर्दू शाळेत जागतिक महिला दिन साजरा. गौरव सेवाभावी संस्था संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत आज दिनांक 8 मार्च शनिवार रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाबाई, सावित्रीबाई फुले, शेख फातेमा, रमाबाई आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, मदर टेरेसा, पंडिता रमाबाई, सरोजिनी नायडू, बेगम हजरत महल, अरुणा आसिफ अली, राणी लक्ष्मीबाई, इंदिरा गांधी आदी महान महिलावर विद्यार्थ्यांनी भाषणे केली. शाळेतील सहशिक्षिका नजमा खानम यांनी आजच्या दिनाची विशेष माहिती सांगितली. माविया हाशमी यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या महिलांनी बलिदान दिले त्या महिलांचा जीवनावर प्रकाश टाकला. शाळेचे मुख्याध्यापक जावेद खान फेरोज खान पठाण यांनी आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जाणारा एक सुट्टीचा दिवस आहे. महिला हक चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस पाळला जातो. हा दिवस लिंग समानता, महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यासारख्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करतो. सार्वत्रिक महिला मताधिकार चळवळीमुळे उत्तेजित असणारा हा दिवस 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपमधील कामगार चळवळीमधून सुरू झाला. या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सय्यद इम्रान, सय्यद अमन, शेख साजिद, सय्यद अझीम, सीमा पठाण, सय्यद झिशान, नफिसा बाजी आदींनी परिश्रम घेतले.
शिक्षिकांनी वृक्षारोपण करून केला महिला दिवस साजरा. जिंतूर तालुक्यातील वस्ता येथील महात्मा फुले विद्यालयात आज दिनांक 8 मार्च शनिवार रोजी जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील महिला शिक्षकांनी व मुलींनी विद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण केले. यानिमित्त आयोजित महिला दिनाच्या विशेष कार्यक्रमात मीरा जारे, द्वारका भोजने, मीरा मगर, पुष्पा सूर्यवंशी या शिक्षिकेसह विविध स्पर्धेतील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थिनीचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सुरेश तावडे हे होते. प्राचार्य लक्ष्मण बकरे, SV Kolhad, DB Patil यांनी व गायत्री तेजबंद, शक्ती कुटे, धनश्री कदम या विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना प्रमुख मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा दराडे हिने केले, तर भक्ती कुटे हिने आभार मानले. कार्यक्रमाला विद्यार्थी व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अयान खान यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू शहरातील रहमाननगर भागातील रहिवासी आरिफ खान उर्फ बाबा यांचे चिरंजीव अयान खान यांनी वयाच्या 7व्या वर्षी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवल्याबद्दल आजी, आजोबा, आई, वडील, नातेवाईक, मित्र परिवाराच्या वतीने अयान खानचे कौतुक करून शुभेच्छा देण्यात आले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.